पॉवर ऑफ मीडिया हे पत्रकारांचे संघटन आहे. पत्रकार प्रतिनिधी, दृकश्राव्य माध्यमे प्रतिनिधी व वृत्तपत्र विक्रेता यांच्याकरिता अहोरात्र कार्यरत आहे. कोरोना काळामध्ये ज्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता प्रत्येक बातमी जनतेपर्यंत पोहोचविण्याचे कार्य पार पाडले व लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ टिकून ठेवण्यासाठी खंबीरपणे उभे राहिले, त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याकरिता या कोरोना योद्ध्यांचा सत्कार व सन्मान करण्यासाठी पत्रकारांच्या नेहमी पाठीशी उभे असणाऱ्या पॉवर ऑफ मीडियातर्फे नांदगाव खंडेश्वर येथे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाचे संचालन पॉवर ऑफ मीडिया जिल्हा उपाध्यक्ष वकील दानिश यांनी केले, तर प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष उमेश लोटे यांच्यासह आभार प्रदर्शन पत्रकार उमेश चव्हाण यांनी केले. यावेळी पॉवर ऑफ मीडिया नांदगाव खंडेश्वर तालुका कार्यकारिणी सदस्य पत्रकार अथर खान, रुपाली नाकाडे, श्रीपाल सहारे, सूरज सहारे, गजानन फिरके यांनी जाहीर प्रवेश घेतला व या दरम्यान सर्व पत्रकार बांधवांचा कोरोना योद्धा म्हणून सत्कार व तसेच उपस्थित मान्यवरांना सुद्धा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष गटविकास अधिकारी विनोद खेडकर, उपविभागीय अधिकारी चांदूर रेल्वे, प्रमुख पाहुणे वैशाली रिठे, सभापती पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, पुरुषोत्तम भुसारी तहसीलदार नांदगाव खंडेश्वर,
किंवा जो संदेश समाजापर्यंत गेला पाहिजे तो व्यवस्थित गेला. आणि ज्या वेळेला इटली, अमेरिकासारखे देश ह्या संकटापुढं हादरले होते, त्यावेळेला आपण खूप चांगल्या पद्धतीने टॅकल करू शकलो पहिली लाट. याच्यामध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहे. काही कमी जास्ती होत असतं, झालंही असेल कधी प्रशासकीय यंत्रणेकडून, कधी आपल्याकडूनही, परंतु तोही तो सगळा तोल सावरत आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. तुम्ही जशा अपेक्षा व्यक्त केल्या की बऱ्याच ठिकाणी इतर करोना योद्ध्यांचा सत्कार झाला आणि तो पत्रकारांचा त्या मानाने झाला नाही किंवा कमी झाला, हे खरंच खरंही असेल, तर त्यानिमित्ताने तुम्ही आम्हाला इथं बोलवलं.
बी डी राठोड नायब तहसीलदार, सतीश खानंदे सहाय्यक गटविकास अधिकारी, निवासी नायब तहसीलदार Nandgaon Khandeshwar, D S Wasnik, S D Shahare नायब तहसीलदार, प्रशांत आवणकर जलसंधारण विभाग, हेमंत ठाकरे ठाणेदार पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वर, विवेक पडघण ठाणेदार पोलीस स्टेशन मंगरूळ चव्हाळा, प्रियंका वासनिक सहाय्यक ठाणेदार पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वर, पद्माकर पाटील उपकार्य अभियंता, व्ही एन शिंदे उपकार्य अभियंता, राहुल माने तालुका कृषी अधिकारी, बोकडे भूमी अभिलेख विभाग, सुनील वाडेवाले दुय्यम निबंधक नांदगाव खंडेश्वर, मीनाक्षी यादव मुख्याधिकारी, डॉक्टर प्रवीणा देशमुख वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर, डॉक्टर भूषण पोद्दार वैद्यकीय अधिकारी, तोमर संदीप बाजड राज्य संघटक पॉवर ऑफ मीडिया, उत्तम ब्राह्मणवाडे विभागीय अध्यक्ष power of media, Amol Nanotkar Vidarbha सदस्य power of media, Umesh Lote जिल्हाध्यक्ष power of media, Phanindra Wadkar प्रसिद्धी प्रमुख power of media, Mohammed Vakil Danish.
मला द्यायला नको होतं, परंतु आता वेळेवर दिलं आणि मला ते स्वीकारणं भाग होतं. पॉवर ऑफ मीडियाच्या माध्यमातून मी या तालुक्यात आल्यापासून बघतोय की बऱ्याच संघटना कुठंतरी संघटन करतात आणि त्या संघटनेच्या माध्यमातून काहीतरी त्या सामाजिक कार्याच्या नावानं त्यांच्या ज्यांच्या माध्यमातून काहीतरी करतात ते त्यापर्यंत पोहोचत नाही, अशा पद्धतीच्या बऱ्याचशा संघटना इतर जिल्ह्यामध्ये, इतर तालुक्यामध्ये बघितल्या. पण पार पॉवर ऑफ मीडियाचा विशेष उल्लेख करावा असं वाटते, कौतुक करावं असं वाटते की जे जे कार्यक्रम याच तालुक्यातले आपण जेव्हा जेव्हा न्यूजमध्ये बघतो त्यावेळेस बघायला मिळते जिल्हाभर कुठंही की पॉवर ऑफ मीडिया ही अत्यंत खोलात जाऊन आणि खऱ्या गरजूंना चांगल्या पद्धतीनं मदत करते, सहकार्य करते आणि न्याय देण्याचा सुद्धा प्रयत्न करते. या ठिकाणी कोरोना योद्ध्यांचा आपण या ठिकाणी आज सत्कार केला. खरं तर आम्ही आपला सत्कार करणं गरजेचं होतं, हा खंत सुद्धा जिल्हाध्यक्ष लोटे साहेबांनी व्यक्त करून दाखवला आणि तो अगदी योग्य आहे. कारण फक्त सत्कार केल्यानंच ती व्यक्ती मोठी होत नसते, परंतु एक तो एक प्रोत्साहनाचा भाग असते. जे आतापर्यंत आलेला आहे तो आपल्याला त्राण निर्माण होऊन जाते, तो या माध्यमातून पुन्हा ताकद वाढते आणि आपण पुन्हा जोमानं कामाला लागतो. याच्यासाठी केवळ आपल्याला प्रोत्साहनात्मक सत्कार करणं, सन्मान देणं हे गरजेचं असते. या ठिकाणी आतापर्यंत बरेच कार्यक्रम झाले आणि त्यामध्ये कोरोना सुरू होण्यापूर्वी सुद्धा एक पॉवर ऑफ मीडियाचा शेवटचा कार्यक्रम मला वाटते आपले मोहम्मद दानिश वकील वकील दानिश साहेबच त्यांचं संचालन करत होते. आपण ग्रामीण रुग्णालयाच्या प्रांगणामध्ये तो कार्यक्रम घेतला आणि तेव्हापासून मला वाटते आपले कार्यक्रमच बंद पडले. त्याच्या पंधरा वीस दिवसानंतरच एक महिन्याच्या आतमध्ये लॉकडाऊन सुरू झालं. बरोबर आहे ना? हाँ, वो आखिरी कार्यक्रम था अपना ये लॉकडाउन होने के पहले का रक्तदान शिबिर, आणि ते शिबिर किती महत्वाचं होतं त्याच्या दोन महिन्यानंतर आपल्याला कळलं. म्हणजे जे मी उद्गार सर्व अगोदर काढले पॉवर ऑफ मीडियाच्या संदर्भात, ते अशा पद्धतीनं कशाची गरज आहे हे ओळखून, त्यावेळेस तर काही माहीत नव्हतं कोरोना आपल्याकडे येईल. उलट ही चर्चा होती की आपल्या इकडे जे टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरमध्ये कोरोना जिवंतच राहत नाही.
ॲक्टिव्ह भूमिका ॲक्टिव्हेशन मोडमध्येच येत नाही.
जिल्हा उपाध्यक्ष पॉवर ऑफ मीडिया योगेश फुके, तालुकाध्यक्ष पोलीस पाटील संघटना तालुकाध्यक्ष यांच्यासह निकेत ठाकरे तालुकाध्यक्ष, सागर सवालाखे सचिव, सदस्य उमेश चव्हाण, देवीदास गाडेकर, अवधूत गाडेकर, प्रदीप रघुते, श्रीपाल सहारे, सूरज सहारे, गजानन फिरके, शिवदास उईके, गजानन भस्मे, गोकुळ खोडके, प्रमोद देशमुख, उत्कर्ष धांडे, अथर खान, प्रशांत झोपाटे, संजय पवार, अमोल दांडगे, संदेश ढोके, अंकुश निमनेकर, योगेश राऊत, नितेश कानबाले, सागर गावनेर, अनिकेत शिरभाते, रमेश गांजीवाले, प्रवीण शहाडे, पवन ठाकरे, मनोज जैन, श्रीकृष्ण शिर बहादूरकर, अरुण बनकर व सोबतच पत्रकार सुनील बनसोड यांच्यासह अनेक पत्रकार बंधू उपस्थित होते.
मरण पावले किंवा आमचे वैद्यकीय क्षेत्रामध्ये जितके पण लोक एक्सपायर झाले ह्या संकटामुळे, पण आम्ही कधी हे ब वाटलं नव्हतं आम्हाला की आम्ही एवढी मोठी चूक करू शकतो. तर मी माफी मागते या गोष्टीची आणि आमच्याकडनं काही काम करताना तुमची मनं दुखावली असतील किंवा आम्ही रुडली बोलले असेल तर आमच्या आम्ही माझ्या सर्वांकडनं मी माझी माफी मागते, माझ्याकडनं सुद्धा. आणि एवढं एक म्हणू शकते की पत्रकारिता हा चौथा आधारस्तंभ आहे समाजाचा. तुम्ही लोकांनी फार चांगल्याने पार पाडला आहे तो, त्याकरिता मी सर्वांचे अभिनंदन करते व असेच काम सुरळीत सुरू राहो आणि भारत देश असाच पुढे पुढे जात जावो आणि असे कित्येक अजून संकट येऊ शकतात, कोणते कोणते व्हायरसेस कसे कसे येतील अजून याची काही गॅरंटी नसते. तर ह्याकरिता आपण सज्ज आहोत याची मला आता खात्री वाटते, कारण सर्वांनी आपण मिळून फार छान काम केलेलं आहे. मी अप्रिशिएट करते आमच्या डिपार्टमेंटला पण, बाकी सर्व डिपार्टमेंट्सला पण, पोलीस डिपार्टमेंट आहे, प्रशासकीय डिपार्टमेंट आहे, पत्रकार संघटना आहे, ते सर्वांनी भरपूर चांगलं काम केलं. त्यामुळे आज आपण आटोक्यात आणून आज आपण सुरळीत कामं सुरू झाली आपली यावर्षी.
उमेश चव्हाणसह सागर सवालाखे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.